चंद्रकांत घाटाळ यांच्या दोन पुस्तकांचे प्रकाशन. वाचनवेल व सोनोपंत दांडेकर महाविद्यालय, पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रानकवी ना धों महानोर काव्यमैफल या बहारदार कार्यक्रमात पालघर जिल्ह्यातील हौशी खगोल अभ्यासक व लेखक चंद्रकांत घाटाळ यांच्या दोन पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. डिंपल पब्लिकेशन प्रकाशित बिन आडनावाची पोरी व समीक्षा प्रकाशन, पंढरपूर प्रकाशित अनुराधा इंदुलकर या कादंबऱ्यांचे प्रकाशन सुप्रसिद्ध कविवर अरुण म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रसिद्ध लेखक व वक्ते विवेक कुडू यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर लेखक चंद्रकांत घाटाळ यांनी आपल्या दोन्ही पुस्तकातील कथांचा थोडक्यात आढावा घेत वाचकांसमोर मांडला. यानंतर कविवर अरुण म्हात्रे यांनी आपल्या अनोख्या शैलीत लोकप्रिय कवींच्या कवितांचे सादरीकरण करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. याला पालघर जिल्ह्यातील वाचनप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाङ्मय मंडळाच्या दर्शना म्हात्रे यांनी केले. कार्यक्रमादरम्यान वाङ्मय मंडळाचे उद्घाटनही करण्यात आले. आभार प्रदर्शन वाचनवेलच्या सदस्या पारितोषिनी कुकडे पाटील यांनी केले. यावेळी टी टी एफ एस अध्यक्ष विलास बेलकर, नवयुग संपादक रमाकांत पाटील, एडव्होकेट सुनंदा बेलकर, प्राचार्य सुधीर भोईर, सूरज वावरे, शैलेश पाटील, मनीष घायाळ, अनुजा घाटाळ यांच्यासह अनेक मान्यवर व साहित्यप्रेमी उपस्थित होते. या बहारदार सोहळ्यामुळे पालघर जिल्ह्यातील साहित्यिक चळवळ अधिक बळकट झाली असून चंद्रकांत घाटाळ यांच्या नव्या साहित्यकृतींमुळे वाचनप्रेमींना नव्या कथांचा आस्वाद घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. iNews अठ्ठावीस साठी मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
त्यामध्ये एक विनोदी कथा आहे. एक थोडीशी मी कल्पना केलेली आहे की आपण म्हणतो की वाचतो बऱ्याच वेळा, बघतो टी व्हीवरती की रावणाला म्हणजे दहा शिर आहेत, दहा तोंड आहेत. मग मी असा विचार केला की ठीक आहे, पण खरंच जर का रावणाला जर का दहा तोंड असतील किंवा होती तर मग त्याला पूर्ण त्याचा दिवस कसा जात असेल, किती त्याला अडीअडचणी येत असतील. मग तो सकाळी दात घासण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्याला किती अडचणी येत असतील. तर त्याचं एक विनोदी असं चांगली कथा तुम्हाला वाचायला मिळेल बिन आडनावाच्या पोरी या कथेत. तसेच अनुराधा इंदुलकर हे जे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये साध्याच कथा आहेत, विज्ञान कथा आहेत. जसं कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो, ए आय ज्याला सोप्या भाषेत आपण सांगतो, तर त्या ह्याच्यावरतीच ते आधारित कथा आहेत. पण त्यामध्ये एक पाच नंबरची एक कथा आहे, माझं मृत्यूपत्र लिहिलं मी त्याच्यात आणि थोडंसं विनोदी पद्धतीने लिहिलं आहे, म्हणजे व्यंगात्मक. ते जेव्हा मी सोशल मीडियावरती टाकलं तेव्हा खूपच त्याला प्रतिसाद मिळालेला होता. तर ते मृत्यूपत्र छोटंसंच आहे, वाचा तुम्ही, तुम्हाला वेगळं काहीतरी वा म्हणजे वाचल्याचं काहीतरी वाटेल. तसंच राणीचं युद्ध म्हणून एक कथा आहे, ही थोडीशी वेगळाच इतिहास सांगणारी कथा आहे की तो इतिहास फारसा कोणी आपल्यापैकी वाचला नसेल, तर अशा इतिहासाविषयी ती कथा आहे. तुम्ही प्रत्यक्ष कथा वाचा, तुम्हाला ते समजेल. तर मी इथे वाचनवेल आणि आपलं महाविद्यालय, आपलं म्हणजे मी स्वतः माझे विद्यार्थी असल्यामुळे ते आपलंच, तर सगळ् सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की माझं पुस्तकाचं प्रकाशन इथे सगळ्यांच्या हस्ते झालं. धन्यवाद.